नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र परमेश्वर. आणि सगळ्यात आधी आज सकाळचं सगळ्यांना मस्तपैकी गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज विषय असा आहे, आजचा विषय खूप खास आहे, त्यासाठी तुम्हाला आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघावा लागणार आहे. आणि विशेष म्हणजे जे माझे खेड्यापाड्यात राहणारे अनेक मित्र, भाऊ बहीण जे कोणी असतील त्यांच्यासाठी तर अगदीच खास. मित्रांनो, सगळ्यालाच माहीत आहे आपल्याकडं कुठंही दगडाखाली शेतामध्ये किंवा घरी, विशेष करून उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये विंचू निघत असतात. विंचू आणि विंचू चावल्याच्या नंतर आपल्याला जे वेदना होत्यात त्या वेदना ह्या खूप विचित्र अशा प्रकारच्या वेदना असतात मित्रांनो. तर आज आपण त्याच विषयावर बोलणार आहेत किंवा आपला महाराष्ट्र किंवा आपला देश किंवा आयुर्वेदिक औषधीसाठी प्रसिद्ध आहे. आता तुम्ही म्हणाल बाबा सगळा विषय आता ह्यो काय चालला आहे नेमका. तर मंडळी, आज खरंच विषय असा आहे की आज आपण बोलणार आहे एका आयुर्वेदिक वनस्पतीविषयी, जिच्याकडे पाहिल्याच्या नंतर तुम्ही म्हणता ही काय भानगड आहे बाबा, हिचा आणि विंचवाचा काय संबंध आहे. तर खरंच मित्रांनो, त्या वस्तूचा आणि त्या वनस्पतीचा आणि विंचवाचा खूप खूप मोठा असा संबंध येतो. तर आज मी तीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, माझ्या हातामध्ये हा अशा प्रकारची वनस्पती आहे. हे बघा, तिला एक लाल फुल आहे, अशा प्रकारचं वर बोंड आलेलं आहे आणि काटे तर एवढे आहेत की तिला पकडणं मुश्किल आहे. बघू शकता, नीट बारकाईने बघून घ्या मित्रांनो, ही अशा प्रकारची ही वनस्पती. आता हिला, ह्या वनस्पतीला आमच्या परिसरामध्ये, म्हणजे आमचा जो गोदाकाठाचा परिसर आहे त्या परिसरामध्ये त्याला काटे बिलाईत म्हणतात मित्रांनो. बघून घ्या वनस्पती नीट बारकाईने. हे बघा, अशा प्रकारची वनस्पती. आता तुम्ही म्हणता काही बी सांगायला लागला का काय बाबा, ह्या अशा वनस्पतीचा आणि विंचवाचा काय संबंध आला? तर मित्रांनो, तेच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. ही वनस्पती दिसती, ही वनस्पती नीट बारकाईने बघून घ्या. तर ही वनस्पती मित्रांनो विंचू चावल्याच्या नंतर आपल्या खूप उपयोगाची. अगोदर तुम्ही नीट ती बघून घ्या कशी आहे बघा. आणि ह्या वनस्पतीला आमच्या गोदाकाठच्या पट्ट्यामध्ये काटे बिलाईत म्हणतात. पुन्हा एकदा नाव सांगतो तुम्हाला, कारण त्याला काटे खूप आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे तर याला काटे बिलाईत म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सुचवा.
तर मित्रांनो, ह्या वनस्पतीचा सगळ्यात मोठा फायदा विंचू चावल्याच्या नंतर हिची ही बघा खाली जी मुळी दिसती ना मुळी, ह्या मुळीचं काम आहे मित्रांनो. ज्या व्यक्तीला अचानक काम करताना म्हणा, कुठं चालताना, एखादा दगड उचलताना जर विंचू चावलाच तर त्या माणसाने काय करायचं, पटकन ह्या वनस्पतीचा शेतामध्ये अगदी सहज कुठं उपलब्ध असते मित्रांनो. आपल्या शेतात आहे, माळ रानावर आहे, पाणी दिलेल्या जागेमध्ये आहे, जास्त करून हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये ही वनस्पती खूप सापडते. तसं पावसाळ्यामध्ये हिचं प्रमाण खूप आहे. तर ही वनस्पती अगदी शेतामध्ये सहज कुठेही मिळणारी वनस्पती. माळ रानावर जा, शेतामध्ये जा, नदीच्या कडेनं जा, डोंगरामध्ये जा, ही कुठेही सहजपणे आपल्याला मिळणारी वनस्पती मित्रांनो. तर ती अशा प्रकारे उपटून घ्यायची, तिला मस्तपैकी त्याची मुळी कट करून घ्यायची आणि दोन दगड घेऊन त्याच्यावरती ठेचून ही मुळी मित्रांनो बारीक अशा प्रकारे करायची. आता माझ्याकडं सध्या कोणी कॅमेरामॅन अवेलेबल नाही, त्याच्यामुळे मी कशा प्रकारची ठेसायची तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण मी एक हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, आपण ज्या प्रकारे बारीक ठेचून तिचा पूर्णपैकी तिचा लेप बनवायचा त्या मुळीचा, आणि जिथं आपल्याला विंचवानं दंश केला आहे त्या ठिकाणी तो लेप लावायचा मित्रांनो. ही बघू शकता मित्रांनो, ही अशा प्रकारची वनस्पती आहे. ही बघा अशी ही वनस्पती आहे आणि हिची ही मुळी ठेचून हिचा लेप आपल्याला बनवायचा मित्रांनो असं इथं. तर जिथं विंचू चावला त्या जागेवरती तो लेप लावून द्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे ही वनस्पती विंचवासाठी खूप काम करते आणि आपल्याला सहज मिळणारं, आपल्या शेतातलं कुठेही उपलब्ध असणारं हे असं आयुर्वेदिक औषध आहे मित्रांनो, ज्याला कुठला एक रुपया द्यायची गरज नाही, कुठं काय करायची गरज नाही, कुठं कोणाला सांगायची गरज नाही. आपल्याकडं कसं असतं मित्रांनो, विंचू चावल्याच्या नंतर लोकांमध्ये एक भावना आहे, विंचू चावल्याच्या नंतर पुढचा माणूस विंचू उतरतो किंवा विंचू चढवतो. अशा माणसाला शोधित बसण्यापेक्षा पटकन वनस्पती शोधून तिचा आयुर्वेदिक उपचार करून घेऊन नंतर दवाखान्याकडे गेलं तरी चालेल, पण 100% विंचवावर गुणकारी ही वनस्पती मित्रांनो. एक वेळ आणखी नक्की बघून घ्या आणि आजची माहिती कशी वाटली इतरांना कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कळवा.
तर पुन्हा एकदा ह्या वनस्पतीचं नाव लक्षात घ्या मित्रांनो, हिला काटेबिलाईत म्हणतात, काटेबिलाईत. हे बघा, अशी बारीक बारीक मुळी असती. आता ही मुळी थोडी खुडून आलेली, उपटून घेताना रान वाळलेलं होतं म्हणून त्याच्यामुळं पूर्ण नाही. आणि बघू शकताय, तर ही खूप कामाची वनस्पती मित्रांनो. तर चला, आता आजचा ब्लॉग खूप मोठा व्हायला लागला, तर हे ब्लॉग इथंच थांबू. भेटू उद्या नवीन माहितीसह नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.